जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
देवगड देवस्थान देवतळे येथील राजरोस मुरुम या खनिज संपत्तीची लूट. संगमनेर तालुक्यातील देवगाव हद्दीतील देवगड देवस्थान देवतळे येथील राजरोस मुरुम या खनिज संपत्तीची लूट झाली आहे. देवगाव येथून मुरुमाचा साधारण सहासष्ट बाय वीस फूट लांबी रुंदीचा अकरा फूट खोलीचा एवढा प्रचंड मुरुम या खनिजाचा उपसा करण्यात आला आहे. ग्रामस्थांनी सोशल मीडियावर या संदर्भात आवाज उठवल्यानंतर महसूल प्रशासन खडबडून जागे झाले आणि तातडीने तहसीलदार धीरज मांजरे यांनी दिलेल्या निर्देशानंतर रविवारी संध्याकाळी साडेपाच ते सहा वाजेच्या सुमारास मंडळ अधिकारी तलाठी यांनी सदर ठिकाणी येऊन पंचनामा केला आहे. विशेष म्हणजे अवैधरित्या उत्खनन करण्यात आलेल्या मुरुमाचा वापर देवगाव येथील महावितरण कंपनीच्या तेहतीस अकरा के व्ही सबस्टेशन येथील कामासाठी झाला असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे संबंधित काम करणारा ठेकेदार Sudarshan electricals and engineer Nagar pro Sachin Muralidhar Deshmukh अथवा इतर कोणी जर अवैधरित्या मुरुमाचे एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्खनन केले असेल तर त्यांच्यावर कारवाई करावी. तसेच इतर कोणत्या ठिकाणी मुरुमाची वाहतूक झाली असेल तर त्या संबंधितावर देखील कारवाई करावी, अशी मागणी देवगाव ग्रामस्थांनी केली आहे. एवढे मोठे उत्खनन गावातील कोणत्या पुढाऱ्याच्या सहकार्याने झाले, यामध्ये कोणी किती मलिदा खाल्ला हे बाहेर येणे गरजेचे आहे. दहा वेळा पत्र देऊनही गावच्या रस्त्यांना मुरुम टाकायला परवानगी मिळत नाही आणि अवैधरित्या मुरुम उचलायला धाडस होतेच कसे? आजपर्यंत जेवढा मुरुम चोरीला गेला तेवढ्या मुरुमामध्ये देवगावमधील प्रत्येक रस्त्याला तीन ते चार वेळा मुरुम पडला असता. मात्र सामान्य शेतकरी ग्रामस्थांचे हित जपण्यापेक्षा कुणीतरी स्वतःचा आणि अज्ञात व्यक्तीचा फायदा करून घेतल्याचे लक्षात आल्याने ग्रामस्थ संतप्त झालेले आहेत. स्वराज्य सैनिक संघटनेचे अध्यक्ष माजी सैनिक श्री प्रकाश कोटकर व ग्रामस्थांनी खालील व्यथा मांडल्या. मागच्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या वेळेस सुद्धा एक ट्रॅक्टर देवाच्या ठिकाणी आणि दहा ट्रॅक्टर बाहेर वाहिले गेले. त्यावेळेस सुद्धा ग्रामसेवक आणि तलाठी तसेच सरपंच यांच्यासमोर हा मुद्दा मांडला होता. आपण प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्टीला फक्त राजकारणाच्या दृष्टिकोनातूनच पाहणार आहोत का? आता जर कार्यवाही झाली नाही तर महसूल विभाग आणि प्रशासकीय विभागाविरुद्ध वेगळे पाऊल उचलावं लागेल. प्रत्येक वेळेस डोळे झाकून राहिलो तर गावची पर्यायाने देशाची संपत्ती अशीच लुटली जाईल. अनेक वेळा प्रशासनाच्या निदर्शनास आणून सुद्धा कार्यवाही का झाली नाही याचा गावातील सर्व नागरिकांनी प्रशासनाला जाब विचारला पाहिजे. आज आमच्या रस्त्यांना मुरुम टाकायला परवानगी मिळत नाही आणि तोच गावातला मुरुम राजरोस लूट करून बाहेर टाकला जातोय.
माझे गाव हेच माझे घर असे मी मानतो. मग घरात चोरी झाली तर आपण असे सहन करत राहणार का? असे अनेक संतप्त सवाल ग्रामस्थ देवगावकर विचारत आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.